नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दुष्काळ आवडे सर्वांना, किंवा आपण असंही म्हणूयात ओला दुष्काळ आवडे सर्वांना. आता तुम्ही म्हणाल हे असं काय म्हणताय, तर मी आपल्याबद्दल बोलत नाहीये. खरंच आज मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याची काय अवस्था झाली आहे, या क्षणाला शेतकरी काय अवस्थेत जगतोय याची कल्पना ही निश्चित तुम्हा आम्हाला आहे. पण मग दुष्काळ आवडे सर्वांना असं मी का म्हणतोय, तर तो दुष्काळ आवडे नेत्यांना, दुष्काळ आवडे सरकारला. एक लक्षात घ्या, आत्तापर्यंत तुम्ही इतिहास काढून बघा, ज्या ज्या राज्यांमध्ये दुष्काळाची परिस्थिती ओढावलेली आहे त्या त्या राज्यांमध्ये जर का सगळ्यात आवडीची गोष्ट, आनंदाची गोष्ट जर कोणाला वाटली असेल तर ती राजकारण्यांना वाटली आहे. कारण या दुष्काळाच्या स्थितीमध्येच तुम्हाला अनेक गोष्टी साध्य करता येतात आणि म्हणून दुष्काळ या नेत्यांना, या राजकारण्यांना आवडतो. आता महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची स्थिती मराठवाड्यामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये आहे किंवा विदर्भामध्ये आहे, ही सगळी परिस्थिती बघता आज तिथला जो शेतकरी आहे हा शेतकरी ओला दुष्काळ जाहीर करावा ही मागणी करतोय. तिथला शेतकरी एकरी आपल्याला 50,000 रुपयांची मदत मिळावी अशी अपेक्षा करतोय आणि सरकारने आज तोंडाला पानं पुसली आहेत. 5,000 रुपयांची मदत दिलेली आहे. 5,000 काय येतं या 5,000मध्ये? या 5,000मध्ये कीटकनाशक तरी येणार आहेत का? या 5,000मध्ये बियाणं तरी येणार आहेत का? काय म्हणजे 50,000ची मदत जेव्हा शेतकरी मागतायत तेव्हा त्यांना तोंडाला पानं पुसल्यासारखे 5,000 रुपये त्यांना देऊ करताय सरकार. आता त्याच्या उपर सरकार काय म्हणतंय की आम्ही टप्प्याटप्प्याने मदत करू. मग आता राज्य सरकारने केंद्राकडे मागणी सुद्धा केली आहे, मदतीची मागणी केलेली आहे. त्यामुळे हळूहळू पुढच्या काळामध्ये सगळे पंचनामे करत आम्ही शेतकऱ्यांना त्यांना जी काही नुकसान झालेलं आहे ते आम्ही पूर्ण त्यांना मदत करू, त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहू. या एका वाक्यात काय काय गोष्टी दडल्या आहेत त्या तुम्ही लक्षात घ्या. याचाच अर्थ जानेवारी महिना अखेरीपर्यंत या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजेत असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. पण मी आज या व्हिडिओतनंच तुम्हाला सांगणार आहे की जवळपास या निवडणुका होणार नाहीत, या निवडणुका पुढे ढकलल्या जातील. हा गौप्यस्फोट म्हणा हवं तर, पण हा गौप्यस्फोट मी या व्हिडिओतनं करतोय.
तुम्ही म्हणाल कसं? हेच या व्हिडिओतनं तुम्ही बघा, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईबही करा. तर आज शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकऱ्यांच्या शेतीवर नेते मंडळी पोचलेत. मग सरकारी ज्यांचं सरकार आहे ते सगळे मंत्रीगण तिथे जात आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तिकडे गेलेले आहेत, गिरीश महाजन भेटी देत आहेत, अनेक सगळे मंत्री भेटी देत आहेत. विरोधी पक्षातले देखील उद्धव ठाकरे बांधावर पोचलेले आहे, शरद पवार सुद्धा आता पाहणी करण्यासाठी जाणार आहेत, वडेट्टीवार तिथे गेलेले आहेत, अगदी उद्या राज ठाकरे सुद्धा जाणार आहेत. हे सगळे नेते हे शेतकऱ्यांच्या त्यांची जी काही अवस्था झाली आहे ही अवस्था जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी, त्यांना त्यांच्या पाठीवरनं हात फिरवण्यासाठी नक्की जाणार आहेत. पण एवढ्याने काही होणार आहे का? त्यांचं जे दुःख आहे, जे आभाळ फाटलेलं दुःख त्यांच्या आज डोक्यावर कोसळलेलं आहे, काय मदत त्यांना त्यातनं होणार आहे हे तुम्हीच बघा. मुद्दा काय आहे, हे सगळे नेते मंडळी तिकडे पोचलेली आहेत, पण या सगळ्यांबरोबर जर का मदतीची गोष्ट जर आपण बघितली तर अक्षरशः तुटपुंजी मदत ही या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आता सरकार सांगतंय की आम्ही शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने मदत देऊ. एकीकडे या जानेवारीच्या महिना अखेरीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत आणि त्यासाठी तयारीला लागा आणि याच्यापुढे मुदत वाढवून मिळणार नाही असं सुप्रीम कोर्टाने ठणकावून सांगितलेलं आहे. हे ठणकावून सांगत असतानाच एक याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखलही झाली. ती अर्थात सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली आहे. ती याचिका काय होती तर सरकारने ऑगस्ट 2025 मध्ये एक नवा निर्णय घेतला की आता तुम्हाला माहिती आहे SC, CST, SC, ST, OBC यांचं जे आरक्षण असतं, हे आरक्षण जे पडतं त्याच्या बाबतीमध्ये एक निर्णय सरकारने घेतला की जुनी आरक्षणांची जी पद्धत आहे ती थांबवून नव्याने पुन्हा आरक्षण सुरू करूयात. म्हणजे काय, तुम्हाला सांगतो, SC आणि ST मधनं जे आरक्षण मिळतं ते कसं मिळतं, म्हणजे समजा एखादा भाग आपण पकडला, त्या भागामध्ये समजा एक 60 गट असतील आणि या 60 गटांमध्ये जर का एखादा समाजाचं तिथं जास्त लोकसंख्या असेल तर त्या गटाला, म्हणजे आता SC, ST, OBC यांच्यामध्ये तिथे जास्त लोकसंख्या असणारं जो काही गट असेल तर तिथे 10, 5 अशा पद्धतीने, म्हणजे 5 जागांवर 10 जागांवर आरक्षण फिरतं, हे आरक्षण पडतं. आता हे आरक्षण सुद्धा फिरतं आरक्षण असतं. फिरतं म्हणजे काय, आत्ता SCला मिळालेलं आहे तर पुढे जाऊन ते STला मिळतं, त्याच्यानंतर OBCला मिळतं. आता सरकारने जी याचिका दाखल केलेली होती, जे नव्याने निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे हे सगळं 1995 पासून जे आरक्षणाची ही पद्धत सुरू आहे, आत्ता ज्यांचं आहे ते तिथेच तसंच राहू द्यात, आता नव्याने पुन्हा आपण आरक्षण तिथं सुरू करूयात. आता यालाच विरोध करणारी याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली, पण ही याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेली आहे. कारण जर पुन्हा आपण त्याच्यामध्ये गेलो तर निवडणुका लांबण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. कारण जर ही याचिका दाखल करून घेतली असती तर याच्यावर पुन्हा वाद चर्चा झाली असती, त्याच्यात वेळ निघून गेला असता आणि मग सरकार म्हणलं असतं की कमी अवधीमध्ये आम्हाला निवडणुका घेणं शक्य नाही. या सगळ्याचा विचार करता सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळून लावलेली आहे. परंतु आता सरकार काय म्हणताय, तर आता सरकार एकीकडे हा जो सगळा दुष्काळ पडलेला आहे, या ओला दुष्काळ जो आहे, या ओला दुष्काळामध्ये आज शेतकरी ज्या पद्धतीची मागणी करतोय, तर सरकार कदाचित पुढच्या काही 10 ते 15 दिवसामध्ये याचिका दाखल करू शकतं. ती याचिका काय असेल, तर या निवडणुका ज्या आहेत, जी जानेवारीची मुदत तुम्ही दिलेली आहे ही पुढे ढकला. कारण जर का समजा तुम्ही निवडणुका जाहीर केल्यात तर त्या क्षणापासून आचारसंहिता लागू होऊ शकते. जर आचारसंहिता लागू झाली तर आम्हाला शेतकऱ्यांना जी मदत करायची आहे ती मदत आम्हाला लगेच तत्काळ करता येणार नाही. आणि म्हणून या सगळ्याचा आणि आत्ता राज्यावर ओढावलेल्या या सगळ्या ओला दुष्काळ सदृश परिस्थितीचा, पुरामुळे जी शेतकऱ्यांवर जी आज वेळ आलेली आहे, या सगळ्याचा विचार करता या निवडणुका थोड्या पुढे ढकलाव्यात अशी याचिका सरकारकडनं पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये जाऊ शकते अशी आपल्याला माहिती आहे. आता मग जर निवडणुका पुढे गेल्या, सुप्रीम कोर्ट म्हणतंय जानेवारी अखेरीपर्यंत निवडणुका झाल्या पाहिजेत. जर सरकारची ही मागणी, सरकारने याचिका केली आणि जर याच्यावर विचार झालाच तर मग या निवडणुका कुठपर्यंत पुढे ढकलल्या जातील? मग त्या फेब्रुवारीमध्ये होतील का, मार्चमध्ये होतील का? तर नाही, ती शक्यता मग अधिक पुढे जाण्याची होते, म्हणजे एप्रिल किंवा मे पर्यंत या निवडणुका पुढे लांबणीवर पडू शकतात. आणि म्हणूनच मी म्हटलं की दुष्काळ आवडे सर्वांना किंवा ओला दुष्काळ आवडे सर्वांना, हा नेत्यांना दुष्काळ पडला की ते नेत्यांच्या पथ्यावर पडतं. या दुष्काळाच्या माध्यमातून अनेक नेते, सरकार हे आपापल्या गोष्टी साध्य करून घेत असतात, म्हणून हा दुष्काळ त्यांना हवा असतो. आणि अशा पद्धतीची आज संकट जेव्हा महाराष्ट्रावर आहे तेव्हा तातडीची मदत करायच्या गोष्टी सोडून आज सरकार यातनं हे साध्य करू पाहिल की या निवडणुका कशा पुढे जातील. आता त्यातला सगळ्यात प्रमुख भाग आहे म्हणजे कारण आहे दुष्काळाचं द्यायचं, ओल्या दुष्काळाचं द्यायचं, पुराचं द्यायचं, आणि त्यातून आज भाजपला किंवा महायुती सरकारला ही भीती वाटतीये की जानेवारी अखेरीपर्यंत जर निवडणुका खरंच झाल्या तर आज महायुतीच्या बाजूनं पोषक वातावरण नाहीये आणि म्हणून या निवडणुका पुढे ढकलल्या जाव्यात हीच खरं तर सरकारची मनीषा आहे किंवा हीच खरं तर सरकारला वाटतंय की या निवडणुका पुढे ढकलल्या जाव्यात. या ढकलल्या गेल्या तर एकतर शेतकऱ्यांना आपण मदत केली आहे हेही दाखवता येईल, तोपर्यंत एक 4 ते 5 ते 6 महिन्याचा काळ जाईल, वातावरण बदललेलं असेल आणि पुन्हा एक पोषक वातावरण आपल्या बाजूनं आपल्याला तयार करता येईल. अशा सगळे आराखडे हे सरकार मांडतंय आणि त्यामुळे आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो की कदाचित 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 म्हणजे अगदी 90% या निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात आणि त्याबद्दलची याचिका सरकारकडनं दाखल होऊ शकते. त्याला कारण होऊ शकतं पुराचं थैमान, मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यावर आलेली परिस्थिती आणि शेतकऱ्याला करावयाची जी मदत आहे या मदतीचं कारण देत या निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात. तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला जर का माझा हा मुद्दा पटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा व्हिडिओ आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद. एक थेट प्रश्न करतो, कदाचित तुम्हाला आवडेल ना आवडेल मला माहीत नाही.
हम्म. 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 मी तुम्हाला आता थेट, तुम्ही तुम्हाला थेट प्रश्न विचारलात, मला एक सांगा, एकनाथ शिंदे हे प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहेत, हृदयात आहेत, ते प्रत्येकाला मदत करतात, बरोबर?
हो, थेट, मला थेटच उत्तर हवं. हां, मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का की उद्धव ठाकरे अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून काम होत नाही, लोकांमध्ये जाऊन काम करत नाहीयेत?
त्यांची ती कधीच कार्यपद्धती राहिली नाहीये. सावरकरांच्या बाबतीत गप्प बसले, आज त्यांची लोक सावरकरांच्या बाबतीत काहीच बोलत नाहीयेत.
जसं तुम्ही मराठीच्या बाबतीमध्ये गप्प बसलात, तुम्हाला स्पष्ट विचारू का मी? मला स्पष्ट उत्तर पाहिजे तुमच्याकडनं.
हा, बोला ना. हा.
हे जे मी मराठीचा मुद्दा काढला ना, मला असं वाटलं तुम्ही त्याच्यावर बोलाल, पण तुम्ही बोलायला तयार नाहीत.
हो.
भाजपने एकनाथ शिंदेची गोची केलेली आहे का हो?
बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न जे आहे ते कोण पूर्ण करतंय, तर एकनाथजी शिंदे पूर्ण करतायत.
तुम्ही बाळासाहेब आमचे आहेत म्हणता, बाळासाहेबांचे फोटो तुम्ही वापरता, मग आज मीनाताईंच्या पुतळ्यावर कोणी लाल रंग टाकला, तो एक दुर्दैवी प्रकार झाला, तेव्हा शिंदेची शिवसेना गेली नाही तिकडे, त्याच्यावर काही
हो. नाही नाही, आता कसं आहे बघा, आम्ही तिथे गेलो नाही म्हणजे तो लगेचच खुलासा झाला ना.
का मीनाताईंशी काही आपला संबंध नाही?
तो बाळासाहेब ठाकरे म्हणजे त्यांची इमेज आम्ही वापरतो कारण त्यांनी शिवसेना स्थापन केली आहे.
मग बाळासाहेब मोठे काय आनंद दिघे मोठे?
मला ज्या पद्धतीने जे काय सगळं काँग्रेस बरोबर जाणं, भारत जोडो यात्रेमध्ये आम्हाला म्हणत होते, पण ते काही पटत नव्हतं, मनाला पटत नव्हतं की हे सगळं रॉंग ट्रॅकवर चाललंय.
म्हणजे मला असं थोडक्यात म्हणायचं आहे, इथे तुम्हाला काम करू दिलं जात नव्हतं, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंचा डायरेक्ट तुम्हाला ऍक्सेस नव्हता जो कदाचित
हो, तो नंतर खूप कमी झाला, पूर्वी होता परंतु नंतर नंतर तो कमीच झाला.
बर
त्यामुळे हे जे इन्स्पिरेशन आहे ते एकनाथ शिंदेकडनं खूप मिळतं.
बर, तुम्ही सातत्याने म्हणता की तिकडे त्यांनी विचारधारा बदलली उद्धव ठाकरेंनी, मग ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले, मग तुमच्याबरोबरही राष्ट्रवादी आहे की तुम्ही पण आता राष्ट्रवादी बरोबरच संसार करताय.
हो हो, मोदीजींचे विचार पटतायत की ज्यांना आता NDAचे विचार पटतायत, त्यामुळे हे अजित पवार आले जे आता आपल्या विचारधारेत येऊ पाहतात आहे. आमच्यात.
म्हणजे निधी वगैरे मिळतो का मग तुम्हाला?